अ, खर्च वजा महिन्याकाठी एक पन्नास साठ हजार रुपये शिल्लक राहतात. ह्या योजनेमधून मला लाभ दिल्याबद्दल आदरणीय राणादादा यांचे मी आभार मानतो.
मला या ठिकाणी म्हणजे हे पूर्ण प्रेरणा Ranajagjitsinha Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मिळाली आणि त्यांच्या प्रेरणेने माझा व्यवसाय चालू आहे.
आणि बँकेमार्फत आपल्याला एक लाख रुपये लोन भेटलं. ते लोन भेटल्याच्या नंतर आपला स्वतःचा हॉटेलचा व्यवसाय चालू केला. राणादादा यांचे मनपूर्वक आभार.
मला आजपासून लोन कुठून मिळ- मिळालं नव्हतं. मी भरपूर ठिकाणी हे केलं, पण दादाच्या सहकार्यामुळं पैसे मला मिळाले, लोन मिळालं. त्यांच्यामुळे त्यांचा मी आभारी आहे, ऋणी आहे.
मी आमदार राणादादा साहेब यांचे मी आभार मानतो मनपूर्वक. त्यांच्यामुळे मला लोन मंजूर झालं, त्यांच्यामुळे माझा व्यवसाय चालू झाला. माझा रोजचं जे काम मला रोजगारांशी जायचं होतं ते मला आता माझं स्वतःचं उद्योग चालू झाला.
दादांच्या ऑफिसमधून मला फाईल मंजूर झाली, त्यांच्यामुळे माझा व्यवसाय वाढला. त्यांचे दादांचे खूप खूप आभार.
आमदार राणादादा यांच्या ऑफिसला संपर्क साधून त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन दहा हजाराची ते फाईल केली. त्या आमदार राणादादा यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
पंतप्रधान स्वनिधी मधून मला लोन मिळवून दिल्याबद्दल आमदार राणादादा पाटील साहेब यांचे मी खूप खूप आभारी आहे.
राणादादांनी थोडी माहिती देऊन मला थोडं लोनच्याबद्दल माहिती दिली. तीस हजार टोटल तीस एक हजार रुपये प्रॉफिट भेटायला लागलेलं आहे. त्यांचं खूप खूप आभारी आहे.
राणादादा पाटील यांची मी खूप आभारी आहे, कारण त्यांच्यामुळे मला लोन भेटलं आणि त्याच्यातून मी माझा व्यवसाय वाढवू शकले.
आपले आमदार राणादादा, मला दादांमुळे म्हणजे व्यवसाय करता आला, त्यांच्यामुळे मला माझ्या हाताला काहीतरी काम लागलं, त्याच्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
रोजचा व्यवसाय होतो दोन तीन हजार रुपयाचा. राणादादाचे मुद्रा लोनमुळे भेटल्यामुळे, राणा राणादादामुळे भेटल्यामुळं राणादादाचे खूप खूप आभार.
बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधिया. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधिया. मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां. मंजर है ये नया, मंजर नया. ओ, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां.